हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरद विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः.
आता ला तुमच्या कपडाला काय नाही ना, देवाची पूजा करा का ना.
तैसे संसारा या समस्ता तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. चालत असलेला दिंडी सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या प्रसन्नतेने, मोठ्या प्रपन्नतेने होऊ घातलेला आहे. गेली तीन चार तप पूर्ण झालेले आहे. आज आपण पाचव्या तपाकडे वाटचाल करत आहोत. प्रारंभ आहे सदोतीस वर्षाला प्रारंभ केलेला आहे.
तीनच झाले, चौथं
तीन झाले, बारा त्रिक छत्तीस, तीन तप झालेले आहेत. आणि सदोतीसव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आज दुसरा दिवस आहे. काल आपण चिंतन करत होतो की भगवान परमात्म्याने संस्कृतमध्ये गीता सांगितली, ती ज्ञानोबारायांनी मराठीमध्ये अवतरित केलेली आहे. त्या ग्रंथामध्ये असलेली अठराव्या अध्यायातली असलेली ओवी, तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. ज्ञानोबाराय बोलतात की बाबा आवाज कमी कर, तुमची टी आर पी वाढणार नाही त्यांना. ज्ञानोबाराय बोलतात की अर्जुनाचं निमित्त करून भगवान परमात्म्याने सर्वांना गीतेचा उपदेश केलेला आहे. अर्जुनाचे निव्याजे, व्याज या शब्दाचा आपण अर्थ काल केला की निमित्त, अर्जुनाचं निमित्त समोर ठेवलं. महाराज ही गीता अर्जुनालाच का सांगितले, बाकीच्यांना का सांगितले नाही?
भीम होता, धर्मराज होते, नकुल होते, सहदेव होते इत्यादींना नाही सांगितले, आई वडिलांनाही नाही सांगितले, फक्त का अर्जुनाला सांगितले? तर अर्जुनावर खऱ्या अर्थाने प्रेम हे देवाचं होतं म्हणून सांगितले. म्हणून अर्जुनाचं निमित्त करून या जगावर असलेलं ओझं संसाराचं हे निवृत्त करण्याकरता परमात्म्याने काय केलेलं आहे, गीतेचा हा उपदेश केलेला आहे. ऐका, आपण चिंतन करत होतो, सर्वांच्या डोक्यावर महाराज ओझं आहे आणि ते ओझं हलकं करण्याचं काम हे संत करत असतात. आपण काही विचार करत असताना काल काही जणांचे उपकार विसरायचे नाही, कोणाकोणाचे देवाचे विसरायचे नाही, संतांचे विसरायचे नाही, आई वडिलांचे विसरायचे नाही, असा विचार करत होतो. आणि पुन्हा एकाला विसरायचं नाही निधनाला, असा चार गोष्टीचा आपण विचार करत असताना इथपर्यंत येऊन पोहोचलो की संतांचे उपकार विसरायचे नाही. संत काय करतात, एका प्रमाणानं आपण बोलून गेलो की संत हे निरंतर जागवतात, जागवण्याचं काम हे संत करतात आणि संतांच्या नंतर दिंडीत चोपदार जागवते. <laughs> आहे का नाही? मुद्दा असा चालला की संत जागवतात आणि संत जागवून संतांचा काही फायदा नाही. तुम्हाला काय संतांना वाटतंय की महाराज यांना जर जागे केलं, हिताच्या ठिकाणी जर जागा केलं तर लाभ होईल, हे दुःखातून निवृत्त होतील. फार मोठं महाराज ओझं आहे आपल्यावर, हे दुःखरूपी हे जे ओझं आहे प्रत्येकाच्या वाट्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारचं दुःख आलेलं आहे. कोणाला कशाचं दुःख असेल, कोणाला कशाचं दुःख असेल, कोणाचं कश कशाचं दुःख असेल, पण असा मनुष्य नाही की त्याच्या वाट्याला दुःख नाही. प्रत्येकाच्या वाट्याला दुःख आहे. पण दुःख व्हा असं वाटते का?
नाही.
नाथबाबा सांगतात की मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे.
जीवे
म्हणजे प्रत्येकाला महाराज दुःख नाही वाटत. आपल्याला दुःख आपल्या पदरात येऊ नये असं प्रत्येकाला वाटते, पण दुःखाचं ओझं प्रत्येकाच्या डोक्यावर. आणि महाराज कारण हा संसार दुःख स्वरूप आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार आणि सुखाचा विचार नाही कुठे.
संसार नाही कोठे,
महाराज या संसारामध्ये सुख नाही. आपण पाहतो याच्यात सुख मिळेल, त्याच्यात सुख मिळेल, पण सुख मात्र मिळत नाही. यात सुख नाही हो त्यात सुख नाही.
त्यातच
अर्थात आपण अपेक्षा करतो सुखाची संसारात, हा सुखाची अपेक्षा करतो संसारात, पण संसारात सुख नाही बाबा. का संसारात जर सुख असतं तर काय महाराज आपण सुखाकरता अहोरात्र प्रयत्न करतो. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशाशी न पावला.
गेला
प्रत्येक जण सुखाच्या आशेनं धावपळत आहे धावपळत आहे, पण सुख मात्र दिसत नाही. संसारामध्ये दुःख आहे. आपण चिंतन करत होतो महाराज ब्रह्मा ब्रह्मदेवाला नुलंगिता पार, महाराज स्वसामर्थ्याने या भवसिंधूतून कोणालाही तरून जाता येत नाही, आहे का नाही?
भवसागर तरता
भवसागर तरता कार्य करी तसा चिंता पहिलं उभा दाता कटी कर ठेवून नाही, बरं का?
करी ठेवणे
संसारात ब्रह्मदे नुलंगिता पार, ब्रह्मादिका पार नुलंघवे सामर्थ्य, हे पाहिजे.
ब्रह्मादिका हे सामर्थ्य
महाराज स्वसामर्थ्याने उल्लंघन करता येत नाही. मग संसाराचं जर उल्लंघन करायचं असेल, संसारातून जर तरून जायचं असेल तर काय करावं लागेल? संतांना ध्यानात धरावं लागेल. संतांना विसरून चालणार नाही. आणि संतच महाराज या संसार नदीतून आपल्याला बाहेर काढू शकतात, तेच आपलं ओझं कमी करू शकतात. दुःखरूपी ओझं जे आहे तेच कमी करू शकतात. तेव्हा मुद्दा असा चालला की महाराज ही जे संसार आहे याचं रूपक ज्ञानोबारायांनी भगवान परमात्म्याने अनेक प्रकारे अनेक ठिकाणी वर्णन केलेलं आहे. हे संसार म्हणजे माया नदी आहे महाराज, माया नदी. येत काय मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते, येत एकची लीला तरले जे सर्व भावे मज भजले.
माया तरंते सर्व
महाराज ते ऐलेच तडिये तरले माया जाळ.
माया
ज्ञानोबाराय बोलतात की महाराज हे संसार रूपी जे सागर आहे याच्यातून फार कठीण आहे, पण कोणीतरी एखादा विरळा विरळा पावे विरळा पावे, एखादा विरळा असते, एखादाच असा असते. तेव्हा मुद्दा असा आहे की महाराज ज्ञानोबाराय आहेत, ज्ञानोबाराय सांगतात की भगवान परमात्म्याने सांगितलं की बाबा या संसार नदीतून निवृत्त जर व्हायचं असेल तर संतांना विसरून, संतही ओझं बाजूला करतात. मला हा मुद्दा सांगायचा, सं संतही दुःखाची निवृत्ती करत असतात. संतांच्या संगतीत गेल्यानंतर दुःख निवृत्त होत असते. काय संतांच्या संगतीत सुखच सुख आहे महाराज. काय सुखया संत समागमे नित्य दुनावे तुझिया नामे, दहन होती सकळ कर्मे सर्व काळ प्रेमे डुलत असो.
संत सम दुजियाना दहन सर्व का प्रेमे डुलत
किंवा किंवा वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेने.
सुख वाटे काही नेने
ज्ञानोबाराय तुकोबाराय आदी करून संतांनी सांगितलं महाराज या संसारात काय नाही, सगळं दुःख स्वरूप संसार आहे. आणि या दुःख रूप संसाराची जर निवृत्ती करायची असेल तर आमचे महाराज मंडळी सांगत असतात की बाबा देव हा जज आहे आणि आपण काय आरोपी आहे. आणि आरोपी आणि जज यांच्या मधला जो दुवा असते तो कोणता असते?
वकील.
वकील असते. आणि ते वकील कोण आहेत म्हणे?
संत.
संत आहेत. संत महाराज आपली वकील किती तर करतात का? संतांना वाटतंय की महाराजांनी सर्वांनी आपल्यासारखं बनावं आणि ते बनवण्याचा प्रयत्नही करतात. काय आपणा सारिखी करीती तात्काळ.
करीती तात्काळ
महाराज असं नाही सांगितलं की संसार सोडून द्या, संसार करा, पण कसा करा संसार?
कसा करा संसार?
संसाराच्या नाही.
हा नाही नाही, ते संसाराच्या नावे शून्य कोण घालणार आहे? आज संसार करा, पण आसोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र बारी बाह्या सदा.
जीवा वेगळं करे बाह्य
संसारात असून नसल्यासारखं राहायचं बरं का. एकदा कसं दोन नारळ असतात, दोन, एक नारळ असते सुक आणि एक ओलं असते महाराज, ऐका नाही. सुकं नारळ कसं असते आणि ओलं नारळ कसं असते ऐका. ओलं नारळ फोडल्याच्या नंतर ते करवटीला घट्ट धरून राहते, घट्ट धरून राहते, आहे का नाही.
सोडत नाही.
त्याला किती जरी काढण्याचा प्रयत्न केला तरी काही अंशामध्ये ते त्या करवटीला चिटकूनच राहते. पण सुकं नारळ असते, फोडल्याच्या नंतर ताबडतोब कसं बाहेर असते, बाहेर जाते ते.
बाहेर
म्हणजे त्याला आपल्या भाषेत काय म्हणतात, खोबळा, आहे का नाही.
खोबरा
आणि हे असं किती जरी हे दात दात पडतील पण निघणार नाही. माझा मुद्दा इथं आहे की जे संत कसे असतात आणि आपण कसे असतो. हा, आपणही संसारात अलिप्त कमळ जळी जैसे, असे जर आपण राहिलो तर फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
जळी जैसे
ज्ञानोबाराय महाराज प्रयत्न करतात सर्वांना, कारण सर्वांना समजण्याकरताच हे ज्ञान जगासमोर मांडलेले आहे. संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे काय काय महाराज सर्वांना अज्ञानी लावावे सन्मार्गासे.
सन्मार्ग
सन्मार्गाला लावण्याकरता संत प्रयत्नरत असतात, अर्थात दुःखाची निवृत्ती करून देण्याकरता प्रयत्नरत असतात. महाराज प्रयत्न करतात, कारण ते इथं त्याच्याकरता झालेले असतात. कशा करता?
ठेव उपकारासाठी वैकुंठी.
येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. महाराज इथं उपकार करण्याकरता संत येतात आणि आल्याच्या नंतर महाराज तुमच्या आमच्यांचा उद्धार व्हावा. उद्धार का? त्यांना पाहवल्या जात नाही महाराज. आपले चेहरे पाहिले का नाही द्यायला वाईट वाटते बरं का. तुमचे पाहिल्यानंतर नाही वाटत, पण आमच्यासारख्याचे पाहिल्यानंतर वाटते का, अरे कशा करता पाठवलं आणि करतोय काय आपण, आहे का नाही. देवानं कशा करता पाठवलं? आपण काल चिंतन केलं, देवानं भजनासाठी देह दिला, पण त्याचा उपयोग आपण फारसा करत नाही. मुद्दा असा चालला की महाराज त्या येतो हिताचा कडेवळा.
पडती काळा हाती
महाराज त्यांना आपला असं हित व्हावं वाटते म्हणून ते अहोरात्र प्रयत्न करत असतात. म्हणून महाराज संसारात दुःख आहे, या दुःखातून निवृत्त करण्याचं काम हे फक्त संतच करू शकतात या जगतामध्ये, दुसरं कोणी करू. आई वडील तर लगेच नाही महाराज. काय सांगावं, संतांचे उपकार विचार करत असताना संत सांगतात, केले उपकार सांगू मी काय, बाप ना करी ऐसी माय, धर्मे त्यांचे देखिले पाय, दिले अक्षय अभय वरदान घा.
माय देखिले पाय दिले अक्षय वरदान.
उपकार करतात महाराज, बरेच जण उपकार करतात, पण संतासारखे उपकार कोणीही करत नाही. आता हे उपकारच आहेत ना महाराज संतांचे. काय उपकार आहे? संस्कृतातले महाराज ज्ञान हे मराठीत आणलं म्हणजे उपकारच आहेत का नाही? हा, पण नेमकं असं घडते महाराज, नेमकं असं घडते की आपल्याला त्याच्याकडेच पाहावं वाटत नाही असं म्हणतात. महाराज गाणे लवकर पाठवतात का संत वाङ्मय लवकर पाठवते? माहिती सांगा. गाणे लवकर पाठवतात. महाराज फार कठीण आहे, फार कठीण आहे. आता कोणी म्हणते महाराज लोक असे करतात, महाराज लोक असं करतात. हा महाराज फार कठीण असते, सोपं नाही. माझा मुद्दा इथं चालला की बाबा या मार्गाला लावण्याकरता अहोरात्र संत प्रयत्न करतात. आता ज्ञानोबारायांनी महाराज प्रयत्न केले. आता ज्ञानोबारायांनी कशा करता ज्ञानेश्वरी लिहिली असा जर कोणी प्रश्न केला तर जगाकरताही महाराज उपकारक ठरावे आणि आईच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरताही ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. हा तुम्ही म्हणाल आईच्या उपकारातून, महाराज ज्ञानेश्वरीमध्ये शब्द आलेले आहेत, सव्वा लाख शब्द आहेत म्हणे. किती? सव्वा लाख. का? कारण त्यांच्या आईनेही महाराज तिथं सोन्याचा पिंपळ आहे आळंदीला. मग तुम्ही म्हणसाल महाराज तिथं सोन्याचा पिंपळ आहे, मग आम्ही गेलो तर जमते तोडून आणायला हा जमतात ना. पण सोनं म्हणजे सुख बरं का. तेव्हा त्या सुवर्ण पिंपळाला सव्वा लाख प्रदक्षिणा केले महाराज. किती? सव्वा लाख. कोणा? ज्ञानोबारायांच्या आईनं त्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता ज्ञानेश्वरी ग्रंथाची निर्मिती केली. असं गोड चिंतन आहे. तेव्हा मुद्दा असा चालला आहे की अर्जुनाचा निमित्त करून भगवान परमात्म्याने गीता सांगितली. हा अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाश होणे श्री राजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे.
जगात
काय ओझे महाराज संसारातलं, सर्वांच्या पदरामध्ये दुःख आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे गीतेमध्ये भरपूर ज्ञान सांगितले मला. तीन प्रकारचा विचार करत असताना कर्मकांड आहे, उपासना कांड आहे, ज्ञानकांड आहे. ज्ञानाचं महाराज ओतप्रोत भरलेलं आहे ज्ञान. ज्ञानोबारायांनी दोन चार ग्रंथाचा विचार करत असताना ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला, हरिपाठ लिहिला, चांगदेव पासष्टी लिहिली, अमृता अनुभव लिहिला.
अमृतान
पण अधिकार परत्वे अधिकार तैसा करू उपदेश.
साहेब
महाराज जसा ज्याचा अधिकार असेल तसा त्याला उपदेश करण्याचा ज्ञानोबारायांनी प्रयत्न केला. ज्ञानेश्वरी महाराज ज्ञानोबारायांनी लिहिली का सांगितली? सांगितली म्हणे.
सांगितलं सच्चिदानंद
लिहिली कोणी? सच्चिदानंद बाबा आदरे लेखको जाना. किती बा सखे बाराशे बारोतरे तय टीका केली ज्ञानेश्वरी.
बाराशे बारा बारात्तरे ज्ञानेश्वरी
सच्चिदानंद बाबा आदरे लेखको झाला.
लेखक
असं गोड चिंतन ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा संसारा एवढे ओझे फेडिले जगाचे. संसार आपण विचार करत होतो, संसार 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 काय? हा सम्यक सरती गच्छती ती संसार. मला सारखा सरकत राहतो पुढं, सारखं याच्यात याच्यात मिळेल त्याच्यात मिळेल, कशातच मिळत नाही महाराज. खरं मिळते फक्त इथं.
याच्याशिवाय दुसरीकडे कुठेही मिळत नाही. म्हणून संसारात दुःख आहे आणि दुःखातून निवृत्त करण्याचं काम संत करतात. महत्त्वाचं ओझं म्हणजे दुःख. जन्म मरण जर निवृत्त करण्याचं काम कोण करत असेल तर संत करतात महाराज. संत काय पुनः काय पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम य संसारे खलु दुस्तारे कृपया पाये पाये मुरार.
जनन पुनर्मरण पुनरपि जनन जठरे खलदस्ता
जन्म मरणाचं दुःख जर कोण घालवत असेल तर ते संत घालतात महाराज, संत घालतात. तुम्हाला जर जन्म मरणाचं दुःख निवृत्त करायचं असेल, जन्म मरणाचं जन्म मरणालाही संसार म्हटलेले महाराज, नाही का नाही? किती वेळा जन्मा यावे किती व्हावे फजित किंवा नित्य व्हावे फजित.
किती फजित. फजित.
तुम्हाला जर जन्म मरणाचं जर दुःख निवृत्त करायचं असेल तर संतांचं ऐकावं लागेल, संतांना शरण जावं लागेल. म्हणून जन्म मरण, कारण जन्म हा शब्द जो आहे किती अक्षरी आहे म्हणे? अडीच अक्षरी शब्द आहे, अडीच.
अडीच
ज म्हणजे
जन्म
उपजणे, म म्हणजे मरणे आणि न म्हणजे नरदेह.
मरणे
याच नरदेहामध्ये आल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती करून घेता येते आणि भगवंताची प्राप्ती करून देणारे संत आहेत. म्हणून मुद्दा असा आहे की महत्वाचा मुद्दा असा आहे की संसाराचं दुःख म्हणजे जन्म मरणाचं दुःख निवृत्त करणारे संत आहेत. म्हणून संतांचे उपकार विसरायला नाही पाहिजे. या अनुषंगाने अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे.
श्रीराजे फिरले जगात
संसाराचं ओझं संत फेडतात, म्हणून संतांचे उपकार विसरायला नाही पाहिजे. आता आई वडिलांचे उपकार प्रत्येक जण सांगतीलच काही ना काही, कारण प्रत्येकाला थोडा थोडा वेळ मिळालाही पाहिजे. त्या अनुषंगाने थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा चालत असलेला दिंडी सोहळा गेली छत्तीस वर्ष झाले, सदोतीसव्या वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे आणि सुंदर नियोजन आहे. सर्वजण महाराज आनंदाने परमार्थ करतात. मी पहिलेच बोललो, प्रसन्नतेने राहतात, प्रपन्नतेने हे राहतात बरं का, सर्वांशी हसून खेळून राहतात. आणि खऱ्या अनेक दिंड्या पाहिल्या, अनेक दिंड्याचे अनुभव येतात, पण काहीच मोजक्या दिंड्या येतात की त्या दिंडीमध्ये दिवसभर भजन चालते, दिवसभर कोणीच मुक राहत नाही, कोणीच मुक राहत नाही, आहे का नाही?
भजन असते
म्हणजे मुक राहत नाही म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आता तुम्ही लावून घ्या. हा, म्हणजे भजन करतात, काही काय करतात, पण भजन करतात.
करतात.
असं असते महाराज. सगळ्या एकानं जरी पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते.
पावन तो देश जेथे हरी जन्म
या अनुषंगाने एकाने जरी भजन करत राहिलं तरी लाभ मिळतो महाराज, लाभ मिळतो. म्हणून या अनुषंगाने सर्वजण भजन करतात, काही काही करतात, काही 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 करतात, म्हणजे करतात एवढं नक्की. तेव्हा मुद्दा असा आहे की भजन करतात आणि भजन केलंही पाहिजे. का केलं पाहिजे? कारण महाराज दुःखाच्या निवृत्तून निवृत्त करणारं एक साधन आहे, म्हणून या साधनाचं अवलंबन सर्वांनी करावं. आपण दरवर्षी गजानन महाराजांकडे जातो आणि ते संत आहेत महाराज, संत आहेत आणि समर्थ संत आहेत. समर्थ कोणालाही म्हणत नाहीत बरं का, समर्थ बरं का. समर्थ कोणाला म्हणतात? समर्थ दाता कोणा ते नास्ती न म्हणे. त्याच्याकडे गेल्याच्या नंतर कोणाला नाही नाही असं म्हणत नाही, त्याला समर्थ म्हणतात. तेव्हा समर्थ गजानन महाराजांकडे आपण जातो, दरवर्षी जातो आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. तुमचं मला माहीत नाही, पण आमच्या सगळ्यांच्या बऱ्याचपैकी इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. म्हणून आपला विश्वास आहे, श्रद्धा आहे, भावनाही आहे आणि असायला पाहिजे, आहे का नाही? असायला पाहिजे. महाराज मी कायम सांगत असतो, कोणी कोणाच्या पाया पडायला तयार नाही. विश्वाला वंदनीय तेव्हा ठरतो मनुष्य ज्या वेळेस ज्या वेळेस भक्ती, ज्ञान आणि वैराग्य हे एकत्रित येतात, त्यावेळेस तो भगवत भक्त विश्वाला वंदनीय होत असतो.
हा गळा
मी कायम सांगत असतो, तसं कोणी कोणाच्या पाया पडत नाही महाराज. बाबांकडं वैराग्य आहे, ज्ञानही आहे, हा, आणि पुन्हा भक्ती आहे, सारखा जप आहे गण गण गणात भोवती, आहे का नाही? तेव्हा अशा संताकडे आपण जातो आणि संतांकडे गेलं पाहिजे. पुन्हा आता बोलतो का गेलं पाहिजे महाराज? मोठमोठाले तीर्थ, मोठमोठाले नद्या पवित्र होण्याकरता पर्वकाळ, पुन्हा तीर्थे पर्वकाळ येते पाया पे सकळ, हे संतांच्या जवळ येतात.
हेती पाया पेसळ सकळ
तीर्थे तया ठाया येते पुनीत व्हावया, पर्वकाळ पाया तळी वसे वैष्णवा.
हेती पुनीत सर्व काळ पाया तळी वसे वैष्णव.
म्हणून वैष्णव म्हणजे संतांच्या जवळ जातात. म्हणून आपणही संतांच्या जवळ गेलं पाहिजे. का? संतांच्या जवळ गेल्यानंतर ते आपल्यासारखं बनवतात, आपल्यासारखं म्हणजे माझ्यासारखे, त्यांच्यासारखे. तेव्हा मुद्दा असा आहे की संतच आपल्या दुःखाची निवृत्ती करू शकतात. पुन्हा एकदा महाराज चालत असलेला दिंडी सोहळा मोठ्या आनंदामध्ये चालतो आणि चालत असताना सर्वजण नामचिंतन करतात, नियमाचं पालन करतात, अजूनही नियमाचं पालन करतात, करत राहणार आणि करणार. हा त्रिवार आपल्या दिंडीचा नियम आहे. आणि पुन्हा कार्यकर्ते असतील, सदस्य मंडळी असतील, पताकावाले असतील, टाळ घेणारे, फक्त पोरांना एकच विनंती, पोरो नाही तर प्रसादी बरं का, टाळ पालखीत ठेवायचे नाही. हां, व्यवस्थित नियमात राहायचं. तेव्हा सर्व नियमाचं अनुकूलन अनुसरण करतात. तेव्हा झालेली सेवा प्रभूचरणी समर्पित करायची आणि थांबायचं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.